शेतकऱ्याचा पोरगा शिक्षणासाठी लंडनला गेला, पण घात झाला. ब्रिटनमधील लंडन येथून मागील महिन्यात बेपत्ता झालेल्या 23 वर्षीय भारतीय विद्यार्थ्याचा मृतदेह एका नदीत आढळून आला आहे. मितकुमार पटेल असं मृत विद्यार्थ्याचं नाव असून तो सप्टेंबर महिन्यात उच्च शिक्षणासाठी लंडनला गेला होता. मात्र 17 नोव्हेंबरला तो बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर लंडनच्या मेट्रोपॉलिटन पोलिसांनी मितकुमारचा शोध सुरू केला होता. आता त्याचा मृतदेह एका नदीत आढळून आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मितकुमार पटेल याला शेफिल्ड हॉलम विद्यापीठात पदव्युत्तर शिक्षण आणि एका ठिकाणी नोकरीला सुरुवात करण्यासाठी शेफिल्ड येथे जायचं होतं. मात्र 17 नोव्हेंबर रोजी तो नेहमीप्रमाणे लंडन शहरात गेला आणि रात्री उशिरा घरी परतला नाही. त्यामुळे त्याचे तेथील नातेवाईक चिंतेत पडले. त्यांनी मितकुमार बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली. त्यानंतर 21 नोव्हेंबर रोजी पोलिसांना टेम्स नदीत मितकुमारचा मृतदेह आढळला आहे. मितकुमार पटेल याच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह भारतात पाठवण्यासाठी पार्थ पटेल नामक त्याच्या नातेवाईकांनी गोफंडच्या माध्यमातून निधी जमा करण्याचं आवाहन केलं आहे. मागील आठवडाभरात 5 लाख रुपयांचा निधी जमा देखील झालेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.